नमस्कार, Rashmi's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण ज्वारीचं पीठ आणि पत्ताकोबीपासून मस्त खमंग पौष्टिक dhirde बनवतोय. ही रेसिपी तुम्ही सकाळी नाश्त्यासाठी किंवा रात्रीच्या हलक्या जेवणासाठी बनवू शकता. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी मी इथे 1 वाटी पत्ताकोबी किसून घेतली आहे. यातच 2 वाटी ज्वारीचं पीठ टाकायचं आणि इथे प्लेटमध्ये मी 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे, 2 हिरव्या मिरच्या, थोडंसं अद्रक, जिरं आणि कढीपत्ता घेतला आहे. हे मिक्सरला जाडसर वाटून याचा ठेचा करून घ्यायचा. बघा, अशा प्रकारे मी जाडसरच ठेचा करून घेतला आहे. आता यात पाव चमचा ओवा टाकायचा, 2 चमचे तीळ आणि 2 चमचे बेसन टाकायचं. बेसन घातल्यामुळे dhirde छान खुसखुशीत होतात आणि चवीलाही छान लागतात. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं, पाव चमचा हळद आणि इथे वाटीमध्ये मी एक मोठ्या लिंबाचा रस पिळून घेतला आहे. ह्या धिरड्यामध्ये लिंबाचा रस नक्की घाला, यामुळे आंबट टेस्ट छान येते. लिंबू नसेल तर 2 चमचे दही घालू शकता. त्यानंतर थोडीशी बारीक कट करून कोथिंबीर घालायची, थोडंसं टोमॅटो बारीक कट करून टाकायचं. आता हे सगळं पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आता पीठ भिजवून घ्यायचं. तर थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवायचं. तर आधी ह्यात मी 1 वाटी पाणी घालते. हे घट्टच आहे, आणखी 1 वाटी पाणी घालायचं. बघा, अशा प्रकारे पीठ भिजवायचं. खूप पातळ किंवा खूप घट्टही करायचं नाही. तर हे पीठ भिजवायला मला 2 वाटी पाणी लागलं आहे. आता यावर झाकण ठेवायचं आणि 15 ते 20 मिनटं पीठ मुरू द्यायचं. आता 15 ते 20 मिनिटांनंतर पाहूया, पीठ व्यवस्थित मुरलं आहे. आता आपण याचे लगेच dhirde बनवून घेऊयात. तर इथे गॅसवर मी तवा गरम करायला ठेवला आहे. तवा आधी चांगला गरम करून घ्यायचा. तव्याला व्यवस्थित तेल लावून घ्यायचे आणि पीठ तव्यावर सोडण्याआधी गॅस मोठा करायचा. त्यानंतर dhirde तव्यावर सोडायचं. यामुळे धिरड्यावर जाळी छान पडते. असं पातळ dhirde बनवून घ्यायचं. जाड dhirde बनवले की शिजायला वेळ लागतो, त्यामुळे असे पातळ dhirde बनवून घ्या. आणि पीठ तव्यावर सोडल्यानंतर गॅस मध्यम आचेवर ठेवायचा. धिरड्यावरून असे छान तीळ घालून घ्या. तेलसुद्धा घालायचं, यामुळे dhirde चवीला छान लागते. वरच्या बाजूने dhirde सुकलं की आता पलटून घ्यायचं. बघा, छान जाळी पडली आहे, रंगसुद्धा छान आला आहे. दोन्ही बाजूने dhirde छान खमंग भाजून घ्यायचं. हे आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. याच प्रकारे पातळ dhirde बनवून घ्यायचे आणि छान खमंग भाजून घ्यायचे. हे dhirde तुम्ही लोणच्यासोबत, दह्यासोबत किंवा केचपसोबतही खाऊ शकता. खूप टेस्टी लागतात, झटपट तयार होतात. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, त्याचसोबत आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा.